Hello, yes yes yes, चला हॅलो एव्हरीवन, चला 2 मिनिटं वाट बघू, लोक जॉईन होत आहे. राज्यसेवेनंतर आता कंबाईनचा गट ब चा अभ्यास करणाऱ्या लोकांसाठी. <clears throat> Yes Ishwari, thank you thank you. Yes, बोलूयात या स्ट्रॅटेजीबद्दल पुढच्या काही दिवसामध्ये काय करायचं. आपल्याकडे नंबर ऑफ डेज आहेत 25, त्यामध्ये आपण कुठपर्यंत आणि कसं जायचं आहे त्याच्याबद्दल आपण बोलूयात. Yes yes yes, <clears throat> सर्व लोकांना गुड इव्हनिंग एव्हरीवन. सर्व लोक आलेले आहेत. हॅलो, गुड इव्हनिंग, आवाज येतोय? सोबतच ग्रुप सीचा steps करू. Yes Sunil, thank you, good evening. कंबाईनसाठी एक व्हिडिओ बनवा 25च्या. येस बनवतोय. Thank you thank you Bookish. Current affair computer याचा अप्रोच बद्दल सांगा. बोलतो, करंट अफेअर बद्दल पण बोलतो. Sushma Mane, hello hello hello. चला आले का सगळे? चला पटापट जॉईन व्हा. तुम्ही ऑलरेडी जॉईन केलेला आहे तर लाईक बटन दाबा, म्हणजे लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचेल. आलेल्या लोकांनी पटापट लाईक बटन दाबायचं आहे. जॉईन झालेल्या लोकांनी जर लाईक बटन दाबलं तर पटकन हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचतो. यूट्यूबचा अल्गोरिदम सांगतोय, त्यामुळे तुम्हाला yes yes yes. Army lover उद्या किंवा परवा बनवतो. उद्या कदाचित मी राज्यसेवेच्या मेन्सच्या टेस्ट पेपर डिस्कशन घेणार आहे, उद्या जर वेळ मिळाला तर. आरोग्यसेवक, तुम्हाला पाहून भारी वाटतं, thank you. तुम्हाला ऐकून छान वाटतं, तुम्ही लिहिता, thank you very much. 25 कंबाईनसाठी एक व्हिडिओ सुनील बनवणार आहे. Nikita madam, yes, group C साठी सेफ स्कोर. सगळ्यात पहिली गोष्ट, सेफ नावाची गोष्ट राहिलेली नाही आता, त्याच्यामुळे काहीच विचार करायचा नाही, दणक्यात अभ्यास करायचा, राईट. काय करायचं सांगतो, don't worry. Yes Sai Prasad, good evening, thank you thank you thank you join झाल्याबद्दल. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे या आपल्या प्लॅटफॉर्मवर. येस येस येस, चला <clears throat> कंबाईनसाठी पुढच्या काही दिवसामध्ये काय करायचं या मुद्द्यावर आपण येतोय.
आज सकाळी मी पॉलिटीचा व्हिडिओ बनवलाय, तुम्ही बघितला का? ज्या लोकांनी पॉलिटीचा व्हिडिओ बघितला असेल त्यांनी मार्क्स चेक केले असतील तर बहुतेक लोकांना तुम्हाला कंबाईनच्या पेपरमध्ये बहुतेक लोकांना पॉलिटीला तुम्हाला एक तर 14 प्रश्न मिळाले असतील, मार्क्स 14 आले असतील किंवा 15 आले असतील. 14 आणि 15च्या पलीकडे तुमचे अजिबात मार्क नकोय पॉलिटीमध्ये. जर असं नसेल याचा अर्थ आपण अजून कच्चे आहोत पॉलिटीमध्ये. कन्फ्युजन आहे साई प्रसाद, पहिलं डिस्क्रिप्टिव्ह केलंय पण परत ऑब्जेक्टिव्ह, आता परत डिस्क्रिप्टिव्हला जावं का? जर करणार असेल राज्यसेवा तर कंटिन्यू करा ना, काय कशाला कन्फ्युजन आहे? Yes yes, thank you. चला, जे लोक आता जॉईन झालेले आहेत त्यांनी पटकन पटापट लाईक बटन दाबायचं आहे. मी आता व्हिडिओला सुरुवात करतोय. Thank you very much, thank you. राज्यसेवा 25 साठी सायन्स सारखा सायन्स, UPSCचं सायन्स वेगळं असणार आहे, त्याच्याबद्दलचा व्हिडिओ मी बनवलाय आज संध्याकाळी किंवा मोस्ट प्रॉब्ली तो उद्या तुम्हाला तो मिळेल. UPSCचा आणि राज्यसेवा पूर्वचा याच्याबद्दलचा उद्याचा व्हिडिओ नक्की बघा, तुमचे डाऊट्स क्लिअर होतील. राईट. सुनील 12 मार्क आले, 3 गेलेत, अजिबात गरज नव्हती 3 जायची, 1 किंवा 2 जास्ती असतात, 2 पण नको, एकच. Yes Pramod, hello everyone. चला चला चला, thank you thank you. लोक जॉईन झालेत. आपला मिनिमम 50चा जो क्रायटेरिया होता तो फुलफिल झालेला आहे. हॅरेसमेंट बॅच 3.0 सध्या शेड्यूल नाहीये, जर काही असेल तर आम्ही कळवू, पण सध्या नाही. आता सध्या डिस्क्रिप्टिव्ह आणि आपली जी निश्चय बॅच चालू होणार आहे कंबाईन 25 साठी, त्याच्यावर जास्त प्रायोरिटी आहे, त्याला जास्त भर आहे. चला <clears throat> सर्वात पहिला मुद्दा कंबाईनच्या मेन्ससाठी आपण सगळ्यात पहिला मुद्दा बोलू. आता यामध्ये काही लोक कंबाईन जो मेन्सचा विचार आहे गट ब चा, राईट ना, ग्रुप बी चा मेन्सचा भाग आहे, <clears throat> ग्रुप सी याचा सुद्धा मेन्स अभ्यास करणारे लोक आहेत, तर याच्यामध्ये कॉमनच आहे, काही प्रॉब्लेम नाही, सिलेबस सारखा आहे. आता यामध्ये जो मुद्दा आहे की सर कट ऑफ किती लागेल गट क चा, गट ब चा एवढा लागला तर गट क चा पेपर लय सोपा असतो. मी लोकांना सांगितलं राज्यसेवेचे पोरं धनाधन मार्क घेऊन येतात, 71, 72, 75 असेच पडतात लोकांना मार्क, कारण की अभ्यास जास्त चांगला झालेला असतो, प्रश्नाचा आवाका जास्त चांगला समजतो. तर गट क च्या 2-3 लोकांशी जेव्हा बोललो, गट क चा एक्झाम देऊन आलेले राज्यसेवेच्या मुख्यचे पेपरचे पोरं, ते सगळे 70, 75, 72, 73 असे मार्क आहेत, राईट, ठीक आहे. याचा अर्थ लगेच सरांनी सांगितलं कट ऑफ एवढा चालला असं नाहीये. अंदाज घ्या की मागच्या कट ऑफपेक्षा म्हणजे कंबाईनचा जर कट ऑफ लागला, जागा किती कमी अधिक असल्या तरी पण खूप जास्त फरक पडेल मला असं वाटत नाही. परंतु पुन्हा सांगतो, मी कट ऑफ सांगत नाही, याच्या अगोदरही सांगितलं नाही, याच्या अगोदर एवढं सांगितलं की याच्या पुढचे अभ्यास करा. आता मी म्हणेल की गप अभ्यास करा, कारण दुसरा ऑप्शन नाहीये. आलं लक्षात, राईट. काय ऑप्शन आहे तुमच्याकडे? तर 2025ला नोव्हेंबरला होणारी जी एक्झाम आहे त्या एक्झामला फोकस करणं म्हणजे पूर्वच्या आत्तापासून पूर्वचा अभ्यास करण्यापेक्षा गप मुख्यचा अभ्यास करा. आत्ता एखादा लँग्वेज संपवा, मराठी किंवा इंग्रजी संपवला मिड जुलैपर्यंत तर उत्तम आहे. जे गट क साठी अभ्यास करणार त्याच्यासाठी म्हणतोय मी, गट ब कडे येणार आहे मी आत्ताच्या 25 दिवसाच्या नियोजनावर, परंतु गट क ची पूर्वपरीक्षा ज्यांनी आत्ता दिली त्यांच्यासाठी सांगतोय. गप राज्यसेवा कंबाईनचा अभ्यास करत असाल तर 1-1.5 महिना लँग्वेज विषय संपवा, ऑलरेडी तुम्ही केलेला असेल तर रिव्हिजन करून ठेवून द्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला पूर्व परीक्षेच्या अभ्यासाला मग जोरात अभ्यासाला सुरुवात करायची आहे पुन्हा एकदा. कळालं का? राईट, ठीक आहे. त्यामुळे आता सर कट ऑफ किती लागेल, मेरिट किती येईल याचं तुमच्या हातात राहिलेलं नाही आणि त्याच्यामुळे या गोष्टीमध्ये आपणही पडायचं नाही कृपया, आणि दुसऱ्याला कोणाला विचारायचं सुद्धा नाही. स्टोरी टाईम व्हिडिओ बनवतो राजा. आता सध्या 3-3 सेशन चालू आहे. सकाळी राज्यसेवा पूर्वची बॅच चालू आहे, त्याच्यानंतर आता संध्याकाळची डिस्क्रिप्टिव्हची बॅच चालू आहे. आता आमच्या NCERT जे ओपन सेशन चालू आहे त्याच्याबद्दल, राईट. हा चला, डिस्क्रिप्टिव्हच्या बॅचबद्दल आलाय तर 2 मिनिटांमध्ये फक्त तुम्हाला सांगतो. जे तुमच्या मित्रांमध्ये कोणी डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास करत असेल तर त्यांच्यासाठी इन्स्पायर स्कॉलरशिप 2.0, म्हणजे पहिल्यांदा आपण मागच्या वर्षी बॅचला स्कॉलरशिप आणली होती, ही आता स्टेपअपची 2.0 जी स्कॉलरशिप आहे इन्स्पायरची, इन्स्पायर 2.0 स्टेपअपची स्कॉलरशिप ही आम्ही अगोदर शेड्यूल केली होती 8 तारखेला, आता शेड्यूल झाला आहे 7 तारखेला. लक्षात घ्या, शनिवारी सकाळी 7 तारखेला शनिवारी सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये आपला पेपर असणार आहे. पेपरचा टायमिंग बदलला आहे, शनिवारी पेपर असणार आहे 7 तारखेला 10 ते 12 या वेळेमध्ये. स्कॉलरशिप कोण देऊ शकतो, तुम्हाला एक लिंक मिळेल, त्या लिंकवर ते ऑलरेडी शेअर केलेले आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलला चेक करा. गुगल फॉर्म भरायचा आहे. एक्झाम जी देतील त्याच्यामधून इंटरव्ह्यू न घेता डायरेक्ट आम्ही काय करणार आहोत, कॅन्डिडेट सिलेक्ट करणार आहोत. पहिल्या 10 लोकांसाठी 10 स्टुडंटला 50% डिस्काउंट आहे पूर्ण बॅचवर आणि 15 स्टुडंटला 30% डिस्काउंट आहे पूर्णपणे पहिल्या 25 मुलांसाठी हे असणार आहे. याचं रिझन काय आहे हे लक्षात घ्यायचं की बरेच लोक आपले जुने स्टुडंट आहेत जे डिस्क्रिप्टिव्ह ऑब्जेक्टिव्हला प्रिपरेशन करत होते, त्यांना आता डिस्क्रिप्टिव्हकडे वळायचं आहे. मग त्यामुळे त्यांना एक अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहन द्यावं या अनुषंगाने आपण ही स्कॉलरशिप टेस्ट घेतोय. अगोदर तारीख 8 तारीख होती, आता 7 तारखेला सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये आणि फक्त आणि फक्त ऑफलाईन स्वरूपातच आहे, लक्षात घ्या. त्यामुळे तुमचे जे मित्र असतील त्यांना सांगा ऑफलाईनच आहे, सिरियसनेस असायला पाहिजे. जे खरंच लोक क्लासरूममध्ये येऊन टेस्ट देतील तेच खरंच व्हॅलिड असतील आणि त्यामुळे तुम्हाला क्लासमध्ये यायचंय, इतर लोकांबरोबर एक्झाम द्यायची आहे आणि तुम्हाला स्कॉलरशिप मिळाली तर तुम्हाला तेवढा डिस्काउंट मिळणार आहे. हे कृपया लक्षात घ्या. आपण पूर्ण बॅच वर्षभराची जी तुम्हाला देतोय तर त्याच्यावर हा डिस्काउंट आहे पूर्व आणि मुख्य परीक्षेमध्ये GS च्या बॅचेसवर.
तुम्हाला याच्यानंतर कोणती वेगळी फी भरायची गरज पडणार नाही. आणि आपली प्रायोरिटी ही क्लासरूममध्ये ऑफलाईन लेक्चर करणाऱ्यांनाच आहे, ऑनलाईनला नाही. त्याच्यामुळे तोही मुद्दा लक्षात घ्यायचा. रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन केल्याशिवाय तुम्हाला हॉल तिकीट किंवा तुमचा रोल नंबर जनरेट होणार नाही. त्यामुळे जे लोक नवीन अभ्यास करताय, जुने अभ्यास करताय, त्यांना डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नला यायचे, तर त्यांच्यासाठी इन्स्पायर स्कॉलरशिप 2.0 ऑलरेडी 1.0 झालेली आहे. ती बॅच आपली चालू होणार आहे. प्रारंभ बॅच आहे राज्यसेवेसाठी, UPSC English medium आहे आणि MPSC साठी मराठी मीडियम आहे. दोन्ही बॅचेस चालू होणार आहे. आपल्या बॅचेस चालू होणार आहे सकाळी 8 वाजता 16 तारखेपासून. आणि या बॅचसाठी पूर्ण टीम आहे. प्रारंभ या बॅचच्या माध्यमातून आपण ही पूर्ण टीम, म्हणजे मी फक्त एकटा घेतोय असं नाहीये, पूर्ण टीम आहे. आणि जे लोक तुमच्या एक्झामच्या अनुषंगाने अभ्यास करणार असतील गट ब गट क च्या, त्यांच्यासाठी निश्चय 2025 एक्झाम या बॅचला आपण सुरुवात करतोय. याची फीस सुद्धा आपण कमी केलेली आहे. त्यामुळे जे लोक ऑफलाईन येऊ इच्छिता, ऑनलाईन येऊ इच्छिता, त्यांनी कृपया ही बॅच जॉईन करा. राईट, ठीक आहे. चला, मी आता माझे जे मुद्दे सांगायचे होते ते क्लिअर झाले. एक स्कॉलरशिपच्या टायमिंग बद्दल आहे, स्कॉलरशिपची संख्या वाढवलेली आहे. त्यानंतर आता दोन बॅचेस ज्या आपल्या प्रारंभ आणि निश्चय बॅच चालू होत आहेत, त्या दोन्ही बॅचला तुम्हाला ज्या लोकांना रिकमेंड करायचं असेल तुम्ही कृपया त्या मुलांना रिकमेंड करू शकता. आणि आपण आता मुद्द्याला हात घालू. राईट, तुमच्या अनुषंगाने तो मुद्दा आला होता बोलण्यातून, म्हणून मुद्दा राज्यसेवेचा मुद्दा सांगितला. हा, राज्यसेवा 24 चे व्हिडिओ मी टाकतो. ठीक आहे. राज्यसेवा मेन ज्यांनी दिली आहे, एक्स्ट्रा काय करावं, जनरल सायन्स आणि करंट अफेअर्स. ओके, आता सध्या राज्यसेवा मेन्स, हा त्या मुद्द्यावर येतो आता. चला, आता आपण जाऊयात आपल्या मेन्सच्या अभ्यास केलेल्या लोकांकडे, म्हणजे <clears throat> ज्यांनी आपला कोणता अभ्यास केलेला आहे, राज्यसेवा मेन्सचा अभ्यास दिलेले लोक, राईट ना. राज्यसेवा 2024 ची राज्यसेवेची मेन्स दिलेले देऊन आलेले लोक, त्यांच्यासाठी चॅलेंज काय आहे? सगळ्यात बेसिक चॅलेंज आहे बेसिक सायन्स. परंतु पुन्हा एकदा लक्षात घ्या, बेसिक सायन्सला निम्म्यावर आणा, ॲटलिस्ट 50% ॲक्युरसी ठेवा, त्याच्यापेक्षा जास्त नको, तेवढी रिव्हिजन करा. त्याचं रिझन काय आहे, तुम्हाला जास्त मार्क येणार आहे. पुन्हा एकदा पॉलिटीमध्ये, पॉलिटीला 15 पैकी 13, 14 किंवा 14 किंवा 15 पर्यंत पोहोचायचा प्रयत्न करा, कारण की तुम्ही ऑलरेडी राज्यसेवा मेन्स दिलेले आहे, त्यामुळे पॉलिटीला वेगळा काही नाहीये. मॅथ्स रिझनिंगला डेली प्रॅक्टिस करा. मॅथ्स रिझनिंगचा जो मुद्दा आहे तर तो डेली करायचा असणार आहे, राईट. याच्यामुळे काय होणार आहे, मॅथ्स रिझनिंग डेली केल्यामुळे पुन्हा एकदा वेळ 22 क्वेश्चन 20 मिनिटांमध्ये कव्हर करायचे आणि त्या 22 क्वेश्चनला टार्गेट ठेवा की तुम्ही 18 किंवा 19 पेक्षा कमी येणार नाही. आणि जर असं झालं तर कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही पुन्हा एकदा लिस्टमध्ये असणार आहात, हे कृपया लक्षात घ्यायचं.
मग आता हा जो सायन्स हा किंवा आपण RTS RTI चा काही प्रॉब्लेम नाही रे. RTS RTS किंवा RTI चा कृपया व्हिडिओ बघून घ्या, जो व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे तो बघा. RTS चा तेवढा इनफ आहे. त्याच्यानंतर रिमोट सेन्सिंग ऑलरेडी तुम्ही केलेला आहे, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. रिमोट सेन्सिंग सुद्धा तुम्हाला जास्त त्रासदायक जाणार नाही. प्रयत्न करा की तुम्ही जो काही अभ्यास करणार आहात त्या अभ्यासामध्ये अचूकता ठेवा, रँडमनेस असू नको, कॅल्क्युलेशन ठेवा. आणि म्हणून त्यासाठी मी पर्टिक्युलरली म्हणेन की आता मराठी इंग्रजीचा जो भाषा विषयाचा पेपर आहे, राईट ना, मराठी इंग्लिश जो भाषा विषयाचा पेपर आहे त्याचं विशेष काही करू नका, त्याचे कृपया तुम्ही पेपर सोडवा, हे सगळ्यात महत्वाचं, राईट ना. त्याचं कृपया तुम्ही काय करा, पेपर सोडवा आणि जेवढे जास्त सोडवता येईल. आपल्या टेस्ट सिरीजमध्ये 5 पेपर लँग्वेजचे आहेत, 5 पेपर GS चे आहेत, राईट ना, 5 पेपर भाषा विषयाचे आहे आणि 5 पेपर GS चे आहेत. हे कृपया सॉल्व्ह करा. हे 10 पेपर झाले, बाकीच्या झेरॉक्स सेंटरवरून पेपर घ्या. मला असं वाटतं की सकाळी अभ्यासाला बसल्या बसल्या 8 ते 9 या वेळेमध्ये पेपर सोडवा मराठी इंग्रजीचा. 9 नंतर 12 वाजेपर्यंत त्याचा खतमा करून टाका, राईट. म्हणजे काय काय चुकलो, राईट ना, म्हणजे 8 ते 9 पेपर झाला की 9 ते 12 1 वाजेपर्यंत त्याला काय चुकलो, कुठे इम्प्रुव्हमेंट करायची, कुठे रिव्हिजन करायची, त्या मुद्द्यावर भर द्या. आणि त्याच्यानंतर दुपारी ब्रेक घातला की मग GS चा पेपर घ्या. GS चा पेपर झाला की GS च्या पेपरमध्ये पुन्हा एकदा काय करणार आपण, GS च्या पेपरमध्ये परत एकदा पेपर सोडवणार, 1 तास लावून वेळ लावून पेपर सोडवायचा. 10 पेपरचं टार्गेट ठेवा, ऍटलीस्ट 10-10 पेपर GS चे आणि 10 पेपर भाषा विषयाचे जर सोडवले तर तुम्हाला अंदाज येईल की आपण कुठे पोचतो, कुठे चुकतो, तेवढे इम्प्रूव्ह करा. करंटला रिव्हिजन द्या. डेली काय करायचं आहे, डेली कंपल्सरी काय करायचं ते लक्षात घ्या रे. बघा पुन्हा एकदा सांगतो, जे लोक आत्ताच्या एक्झामला आहेत त्यांच्यासाठी सगळ्यात पहिला मुद्दा मी पर्टिक्युलरली काय सांगतोय, डेली काय करायचं आहे, राईट. पहिला मुद्दा, एक भाषा विषयाचा एक पेपर सोडवायचा, भाषा पेपर एक सोडवला मॉर्निंगच्या शेड्यूलमध्ये, म्हणजे 8 ते 9 आणि 9 ते 12 1 वाजेपर्यंत डिस्कशन, राईट ना. हा पहिला स्लॉट झाला भाषा विषयाचा. डिस्कशन मध्ये जे चुकतंय ते व्होकॅबचा मुद्दा आहे पाठांतराचा, त्याच्यावर भर द्या. अजून मराठी इंग्लिश राज्यसेवेला बघा, मराठीमध्ये 22-22 क्वेश्चन व्होकॅबचे विचारले, इंग्रजीला विचारत होते आतापर्यंत 25 पर्यंत गेले ते इंग्रजीला पण, राईट. त्याच्यामुळे व्होकॅबवर जास्त भर द्या आणि व्होकॅबला भर देण्यासाठी तुम्हाला वारंवार ते वाचावं लागेल, सोडवावं लागेल, चुकतंय ते लक्षात घ्या, पाठ करा, पाठ करा, पाठ करा. असे काही लोक आहे माझ्या ओळखीतले, तर ते लोक सकाळी 6 वाजता एकत्र बसतात, 5 वाजता एकत्र बसतात आणि व्होकॅबचं डेली गोष्टी पाठ करायला सुरुवात करतात. त्याच्यामुळे हे कृपया लक्षात घ्या की भाषा पेपरला आपल्याला जास्त भर द्यावा लागेल. त्याच्यानंतर हा राऊंड झाला की नंतर तुमचा GS चा राऊंड होऊ द्या दुपारी 2 ते 4 किंवा 3 ते 4 या वेळेमध्ये 2 ते 3 आणि त्याच्यानंतर डिस्कशन, याचा 2 तास डिस्कशन ठेवा. लेटेस्ट म्हणत 5 किंवा 6 वाजेपर्यंत तुम्ही हे डिस्कशन केलं GS च्या पेपरचं, जे चुकतंय तेवढंच बघायचं, पॉलिटी वाचायचं नाही, आता डायरेक्ट सोडवायचं, डायरेक्ट कार्यक्रम करायचा त्याचा, राईट, ठीक आहे.
त्याच्यानंतर राहिला मुद्दा कोणता? मॅथ्स आणि किंवा गणित आणि बुद्धिमापनचा. सो मॅथ्स आणि रिझनिंग याला कंपल्सरी 1 तास द्या आणि कृपा करून चालू घडामोडींना वेळ द्या. इतिहास नाही वाचला तरी चालेल, इतिहास तुमचा मुरलेला आहे जेवढा झाला तेवढा, तर एवढं जर केलं तरी तुम्ही पास होणार आहात. आलं लक्षात? राईट. बाकी सायन्स, बेसिक सायन्स बियन्स खूप जास्त करू नका, जेवढं जमतंय तेवढं करा. पेपर सॉल्व्ह करत असताना कोणत्या गोष्टी चुकताय त्याच्यावर जास्त भर द्या, तेवढंच पाठ करा, त्याच्या आधारावर रिव्हिजन करा. कृपया लक्षात घ्या, खूप जास्त अभ्यास केल्याने, खूप जास्त पाठ झाल्याने किंवा खूप जास्त वाचन केल्याने तुम्ही पास होणार नाहीये. तुम्ही जेवढे जास्त पेपर सॉल्व्ह करणार, ही एक्झाम एका तासामध्ये पास होण्याची आहे, तर एका तासामध्ये मॅक्झिमम मार्क्स मिळवण्यासाठी तुम्हाला खूप जास्त कष्ट करावे लागतील आणि त्यामध्ये तुमची महत्वाची भूमिका मॅक्झिमम क्वेश्चन पेपर सोडवणं असायला हवी. आणि जर असं असेल तरच तुम्ही पास व्हाल, हे कृपया लक्षात घ्या आणि हे कृपया कृपया समजून घ्या. आज आहे आपली तारीख 4, उद्यापासून 5 तारीख आहे. 5 तारखेपासून मी तुम्हाला मिनिमम 10-10 पेपर म्हणले, म्हणजे 10 दिवसात संपताय, 15 तारखेपर्यंत असं पकडून चला, किंवा 1-2 दिवस मध्ये सुटले, 17-18 तारखेपर्यंत पेपर सोडवले तुम्ही, स्ट्रॅटेजी फायनल झाली, त्याच्यानंतर काही करायचं नाही, आहे ते वाचत राहायचं. आणि एवढं जरी केलं तरी तुम्ही फायनल एक्झाम पर्यंत कॉन्फिडंट असणार आहात. आलं लक्षात? राईट. त्यामुळे कृपया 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 याच्यामध्ये गोंधळ घालू नका. स्ट्रॅटेजी खूप जास्त सिंपल आहे की आता GS economics वाचायला घेतलंय, आता GS geography वाचायला घेतलंय, हे करू नका कृपया. तुम्ही हिस्ट्री, जॉग्रफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स ह्या गोष्टी लई वाजवलेल्या आहेत. आता त्याच्यात खूप वाचलं म्हणून तुमचा आन्सर बरोबर येणार असं नाही. जेवढं चुकेल तेवढं बघायचं आणि पेपर सॉल्व्ह करायचा. पेपर खूप सारे उपलब्ध आहेत झेरॉक्स सेंटरवर, सगळ्या क्लासचे पेपर घ्या, सगळे सॉल्व्ह करा. जेवढे जास्त, मी 10-10 म्हणतोय, तुम्ही 20-20 सॉल्व्ह केले तरी चालेल. वेळ आहे, वेळेचा सदुपयोग करा. राईट, ठीक आहे. येस. हा, काय होतं, राज्यसेवा जनरल, हा राज्यसेवा मेन्स दिली त्यांनी, एक्स्ट्रा काय करावं, जनरल सायन्स आणि करंट अफेअर्स. एक बघा निलेश, एक्स्ट्रा करायची गरज नाही, तुम्ही ऑलरेडी जे वाचत आहात तेच करत राहा. बेसिक सायन्स ऑलरेडी तुम्ही वाचलेलं आहे, तेवढंच करायचं आहे. कृपया त्याच्यातून जास्त अपेक्षा ठेवू नका. त्या पेपरला 50% मार्क्स येणार आहेत कोणत्या बेसिक सायन्सला, त्या 50% येऊपर्यंत अभ्यास करा, त्यापेक्षा कृपया जास्त करू नका. त्यानंतर ग्रुप बी प्रिलिम 2025 साठी बॅच कल्याणला पण असेल. येस, कल्याणला पण आहे, कंबाईनची बॅच कल्याणला असेल. होय हो, कल्याणच्या बॅचला कृपया जा, तुम्हाला तिथे डिटेलमध्ये माहिती मिळेल. सुनील किंवा सरांना कॉल करा, सागर सर असतात तिथे.
Nilesh, yes, thank you. चला, या व्हिडिओच्या माध्यमातून मला पर्टिक्युलरली कंबाईनच्या अनुषंगाने सांगायचं होतं की तुम्ही काय करणं अपेक्षित आहे, राईट. तर पुन्हा एकदा काय चुका अवॉइड करतोय आपण, की परत जीएसचं पुस्तक घेतलं वाचायला बसलो हे व्हायला नको, परत मराठी इंग्लिश वाचायला घेतलं हे व्हायला नको. वाचायचं काहीच नाहीये, एक्झाम पेपर सोडवण्याची आहे. हा लक्षात, पेपर सोडवा, जेवढे जास्त पेपर सोडवताल तेवढे तुम्ही इम्प्रूव्ह करणार आहात तुमचा वेळ. मी राज्यसेवेच्या लोकांसाठी म्हटलं होतो की मराठीचा पेपर ट्राय करा की तुमचा 25 मिनिटांमध्ये कव्हर होईल, तर 25 मिनिटांमध्ये लोकांनी कव्हर केला आणि इंग्रजीचा विषय हा 35 मिनिटांमध्ये कव्हर करायचा असतो. लोक काय करतात, चुका काय होतात, मराठी 30 मिनिट आणि इंग्रजी 30 मिनिट, आलं लक्षात, राईट. या पद्धतीने लोक काय करतात, एक्झामला जातात. अजिबात नाही. जर तुम्हाला माहिती आहे मराठीचा दर्जा हा 12वीचा आहे तर त्याला 30 मिनिटाच्या आत सोडवा, म्हणजे 25 मिनिटाला संपला पाहिजे. आणि जर 25 मिनिटाला मराठी संपला त्यांचा इंग्रजी सोपा गेला, पण ज्यांचा मराठी 30 मिनिटाला संपला इंग्रजी कव्हर होत नाही. आणि मग बऱ्याच लोकांचे असे मुद्दे असतात की लास्टला पॅसेज वाचायचा राहून गेला पूर्णपणे, किंवा काही क्वेश्चनला व्हिजिटच केलं नाही, हे परवडणार नाही. कळालं का? तुम्हाला माहिती आहे स्पर्धा परीक्षेमध्ये पर्टिक्युलरली कंबाईनच्या गट ब चा प्रिलिमचा कट ऑफ बघून जनता हादरली आहे. त्यामुळे मेन्सला टार्गेट कमी ठेवून चालणार नाही. मेन्सला प्रचंड चांगला अभ्यास करून टार्गेट ठेवा, जास्तीत जास्त पेपर सोडवा. हे पेपर सोडवण्यानेच तुम्हाला काय मिळणार आहे, एक छानपैकी कॉन्फिडन्स येणार आहे. जीएस साठी पुन्हा एकदा 40 मिनिटामध्ये आपले किती क्वेश्चन संपले पाहिजे, 80 प्रश्न किंवा या केसमध्ये 78 क्वेश्चन संपले पाहिजे. आणि उरलेल्या 20 मिनिटामध्ये 20 क्वेश्चन तुमचे काय असायला पाहिजे, मॅथ्स रिझनिंगचे सॉल्व्ह झाले पाहिजे. जर असं असेल तर पुन्हा एकदा तुम्हाला एक्झाम सोपी जाईल. अदरवाईज परत परत आपण त्यात चुका करणार, परत परत तोच गोंधळ घालणार, हे कृपया व्हायला नको. आणि म्हणून पुन्हा एकदा कंबाईनच्या लोकांनी विशेष काय करावं, तर विशेष काहीच करायची गरज नाही. तुम्ही बेसिक सायन्सला रिव्हिजन द्या, मला काही प्रॉब्लेम नाही, द्या. परंतु जोपर्यंत तुम्ही कमीत कमी, मी अगोदरच्या जुन्या व्हिडिओमध्ये 20-20 पेपर सांगितलेले आहे सोडवायला, आता आपण जवळ आलोय म्हणून 10-10 पेपरवर आलोय मी, परंतु 10च्या खाली उतरणार नसतो आपण आता, बस झालं, आलं लक्षात, राईट. या पद्धतीने कृपया लक्षात घ्या, ठीक आहे. व्होकॅबलरी लकी लक्षात घ्या, व्होकॅबचे प्रिलिमचे क्वेश्चन तुम्ही बघितले का? सॉरी, व्होकॅबचे राज्यसेवा मेनचे क्वेश्चन बघितले का? मराठीचा व्होकॅब सुद्धा 20-20 22-22 क्वेश्चन पर्यंत चाललेला आहे, त्याच्यामुळे पाठ करावं लागेल. उठा, उभे राहा, चालत चालत एखाद्याला सांगा किंवा आरशासमोर उभा राहा, मोठ्याने बोला, गोष्टी पाठ कराव्या लागतील. व्होकॅब दरवेळी नवीन नवीन येतं. एक तर सगळ्यात पहिली गोष्ट, आलेला क्वेश्चन चुकायला नको, PYQ चांगले करायचे. दुसरा मुद्दा की आपण जे काही करतो त्यातून प्रश्न चुकायला नको. त्यामुळे बघा, आता नामदेव सरांनी व्होकॅबचा मुद्दा घेतला होता, आपल्या शब्दसंग्रहाची बॅच आहे सरांची, त्याच्यामधून जवळपास 2 ते 3 प्रश्न नवीन आलेले आहेत. फक्त सगळे क्वेश्चन त्या पुस्तकामध्ये, त्या बुकलेटमध्ये, त्या नोट्समध्ये तुम्हाला मिळतात. तर असं काहीतरी बुकलेट करा किंवा असं काहीतरी गोष्टी करा की ज्यातून क्वेश्चन आलेला आहे तर चुकला नाही पाहिजे, एवढी आपली प्रायोरिटी असायला पाहिजे, राईट. त्याच्यामुळे मराठीचा, इंग्रजीचा सुद्धा, इंग्रजीचा तर सुंदर केलं सरांनी, मुसळे सरांनी ऑलरेडी बॅच घेतलेली आहे PYQची व्होकॅबचा, तोही मुद्दा छानपैकी आहे. तुम्ही बघा, म्हणजे मला असं म्हणायचं नाही की तुम्ही बॅच करा आता या स्टेजला करा, वेळ असेल तर निश्चितपणे करा, त्याचा फायदा होणार आहे, परंतु तुमच्या लेवलला तुम्ही मॅनेज करू शकता. परंतु असं व्हायला नको की व्होकॅब बघायचंच राहून गेलं. वेटेज जर त्याला जवळपास 50 पैकी 20 असा जर विचार केला तर 40-40% वेटेज जर व्होकॅबला आहे, याचा अर्थ आपण खूप जास्त त्याला दुर्लक्ष करून चालणार नाही किंवा आपण लिस्टमध्ये यायचं आपले चान्सेस कमी करतोय जर तुम्ही व्होकॅबला गडबड करत असाल तर. येस, कंबाईन गट ब आणि गट क ची नवीन बॅच चालू होत आहे. कंबाईन गट ब आणि गट क ची नवीन बॅच निश्चय नावाने आहे. 9 तारखेला ओपन कार्य सेशन आहे, मोफत कार्यशाळा 9 तारखेला संध्याकाळी 5 वाजता. या बॅच मध्ये आम्ही तुम्हाला कंप्लीट पुढच्या 5 महिन्याचं डे टू डे प्लॅनिंग देणार आहोत. Complete day by day planning असणार आहे की तुम्ही काय करायचं, कधी काय नोट्स कोणत्या विषयाचा कधी काढायचा. आणि यावेळी आपण पहिल्यांदा पूर्व आणि मुख्य परीक्षेची फी कमी करून 17,999 ठेवलेली आहे. ही ऑफलाईनसाठी पहिल्या 20 विद्यार्थ्यांना विशेष सवलत पुन्हा एकदा चालू आहे. त्यामुळे जे लोक ऍडमिशन घेऊ इच्छितात त्यांनी करा. ऑनलाईनला हीच फी आणखीन पुन्हा एकदा कमी आहे 14,999 आणि इथे सुद्धा डिस्काउंट सुरू आहे. त्यामुळे जे लोक कंबाईनची 25 अटेम्प्ट देणार आहात, लक्षात घ्या, कंबाईनचा अभ्यास केला तरच आपण 26 मध्ये येणाऱ्या गट ब गट क च्या सगळ्या एक्झामसाठी अपियर होऊ, एक्झाम देऊ छानपैकी. जर तसं होत नसेल तर राजांनो आपण काहीतरी चुकत आहोत, कारण की 2-3 वर्ष ऍटलीस्ट आपण अभ्यास करतोय आणि जर ऍटलीस्ट कंबाईन गट ब आणि गट क मधून तरी पोस्ट मिळावी ही घरच्यांची तुमच्याकडून अपेक्षा असणार आहे. त्याच्यामुळे ताकद लावा आणि छानपैकी अभ्यास करा. हा, विसरायला वाटतंय लकी काय म्हणतोय, होकॅप करतोय परंतु विसरतोय. विसरतोय याचा अर्थ अजून परत परत करा. लकी राजा, आपण जे क्षेत्र निवडलेलं आहे तिथे असंच करावं लागतं आणि ते फार बोरिंग आहे. या वयामध्ये मी होकॅप करतोय हे फार बोरिंग आहे. लोकांचे लग्न होत आहे, राईट ना, किंवा गाड्या घेतल्या जातात लोकांकडून, घरं घेतले जात आहेत आणि त्यांची फॅमिली एक्सटेंड होते. आमचं तर अजून काहीच नाही, परंतु आपण जे क्षेत्र निवडलंय ते असंच आहे. इथं वेळ लागतो, इथे संयम लागतो, इथं सातत्य लागतं आणि ते सुद्धा शिस्तबद्ध पद्धतीने काम करावं लागतं. त्यामुळे जे काही करत आहोत ते सुंदर आहे आणि त्याच्यावर सुंदर एफर्ट्स टाकत राहा, तुम्ही 100% पोहोचणार आहात तुम्हाला जिथपर्यंत पोहोचायचं आहे. कळालं का? ग्रुप सी बद्दल, येस पूजा मॅडम, ग्रुप सी बद्दल मी बोललो. ग्रुप सी मध्ये पर्टिक्युलरली काय सांगितलंय, ग्रुप सी मध्ये आत्ता तुम्ही स्कोर काय आहे हे सोडून द्या आणि मेन्सचा अभ्यास करा. पर्टिक्युलरली एका लँग्वेजचा तरी, भाषा विषयाचा तरी अभ्यास करा, कारण की मराठी किंवा इंग्रजी दोन्ही झाले असेल, याच्या अगोदर क्लास केले असतील तर पुढच्या 1.5 महिन्यामध्ये दोघांना रिव्हिजन द्या. नोट्स काढत नाहीये लोक, मी अजूनही सांगतो नोट्स काढा.
आणि नोट्स छान झाल्या की मग होल्ड येतो आणि मग तुम्हाला ठरवता येईल की कट ऑफ किती आहे. मग कंबाईनला प्रिलिमला 2025 शिफ्ट व्हायचं की गट क ची मेन्स द्यायची, या दोन्ही गोष्टी तुमच्या उपलब्ध असतील. कळालं का? त्या पद्धतीने कृपया करा. ओके, अजून काही प्रॉब्लेम, अजून काही अडचण? Yes yes yes, thank you. चला, मला जे मुद्दे सांगायचे होते ते झाले. प्रारंभ बॅचचा MPSC UPSC साठी चालू होत आहे, त्यासाठी जी स्कॉलरशिप आहे इन्स्पायर 2.0, तर त्याची डेट बदलली आहे. आपण शनिवारी 7 तारखेला डेट केलेली आहे आणि ही फक्त ऑफलाईन मुलांसाठीच आहे. त्यामुळे जे तुमचे मित्र एक्झाम देऊ इच्छिता 10 ते 12 या वेळेमध्ये शनिवारी आपल्या गांजवे चौकातल्या ऑफिसमध्ये रजिस्ट्रेशन मस्ट आहे. रजिस्ट्रेशन करून झालं की मग तुम्ही जर तुमच्या एक्झामसाठी अपियर झालात आणि तुम्ही टॉप 25 स्टुडंटमध्ये आला तर तुम्हाला काही या पहिल्या 10 आणि 15 स्टुडंटला डिस्काउंट आहे. हा डिस्काउंट पूर्ण वर्षभराच्या बॅचसाठी असेल. त्यामुळे जे लोक या एक्झामला बसू इच्छितात त्यांनी रजिस्ट्रेशन करा आणि एक्झामला या, छानपैकी अभ्यास करा. पुढच्या येणाऱ्या सर्व एक्झामसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. उद्या परवा मी भेटत राहील राज्यसेवेच्या अनुषंगाने, कंबाईनच्या अनुषंगाने. राज्यसेवा मेन झालेली 2024 आहे त्याच्या क्वेश्चन आन्सर घेऊन येणार आहे. परंतु सध्या नंबर ऑफ लेक्चर जास्त असल्यामुळे घशाला त्रास जास्त देत नाहीये. हे ऑलरेडी माझं आजचं चौथं सेशन होतं, त्यामुळे मला यायला लेट झाला असेल किंवा नंबर ऑफ सेशन कमी झाला असेल. जे लोक आत्ता जॉईन करताय त्यांच्यासाठी सांगतो, जर तुम्ही UPSC प्रिपरेशनला ज्या लोकांनी ऑलरेडी सुरुवात केली होती त्यांनी जर राज्यसेवेची पूर्व द्यायची आहे तर त्यांनी उद्याचा येणारा माझा व्हिडिओ नक्की बघा. UPSC prelim versus MPSC prelim अशा पद्धतीने टायटल आहे. तुम्हाला लक्षात येईल की नेमकं कंपॅरिझन कुठे आहे आणि तुम्हाला कशा पद्धतीने इम्प्रुव्हमेंट करायची असणार आहे. राईट, ठीक आहे. चला, तुम्ही सर्व लोक जॉईन झाले, आले आणि ऐकून घेतलं माझं प्रवचन कीर्तन, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जेवढे लोक आले सगळ्यांनी लाईक बटन दाबा आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा, अभ्यास करायला खूप साऱ्या शुभेच्छा. मी आता थांबतो आहे. Thank you very much, all the very best. Thank you. पुन्हा एकदा सुंदर अभ्यास करा. लक्षात घ्या, कंबाईनसाठी तुम्ही जास्त पेपर सोडवले की तुम्ही पास होणार आहात. जेवढे जास्त पेपर सोडवले, मी 10-10 पेपर म्हटलोय, 20-20 पर्यंत गेले तरी वेळ आहे. राईट, पेपर सोडवा, पेपर सोडवा, पेपर सोडवा. ठीक आहे, thank you very much. थांबतोय, चला भेटूयात. Take care.